राजकारण्यासाठी शेती ही असते तुम्ही शेती येऊन करताय राजकारण त्यांच्यासाठी शेती आहे तुमच्यासाठी हे आलो की त्यांचं राजकारण चालू होतं इकडे गावी आलो की त्यांना पोट दुखायला लागतं तुम्ही दिल्लीला ला, ला दिल्लीला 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 गेलो की पोटात दुखतं कुठेही मी गेलो तरी पोटात दुखतं तेव्हा मी काय त्याचा विचार करत नाही या सर्व पोटदुखीवाल्यांना आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत एवढं <laughs> <laughs> <ते वो> एवढ्या <डागे। laughs> परिस्थिती दरम्यान पण पर आपल्या सरकारनं खूप चांगली मदत केलेली आहे पण तरी सुद्धा आता काळी दिवाळीचं आंदोलन एक बघा त्यांच्याकडे आता मुद्दे नाही हजार कोटीचं पॅकेज जाहीर होईल आणि पैसे दिवाळी मी म्हणालो होतो ना दसऱ्याच्या मेळाव्यात की शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही त्याप्रमाणे आम्ही पैसे देण्याही सुरू केल्या त्यांच्या खात्यात पैसेही जाऊ लागलेत त्यामुळे बोलणार काय मुद्दा नाही मग मुद्द्याचं म्हणजे कुठल्याही मुद्द्याला धरून राजकारण करणं आता विरोधी पक्षाचं ते त्यांनी ठरवलेलंच आहे म्हणजे विरोधकांचं लोकांचं दिशाभूल करायचा हा प्रयत्न सुरू आहे दिशाभूल त्यांनी नेहमी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतातच ते शेतीचं असू द्या निवडणुकीचं असू द्या कुठलाही विषय असू द्या त्यांना कुठ बघा जर चांगला निर्णय घेतला तर चांगलं म्हणायला पाहिजे हेच लोक मुख्यमंत्री देवेंद्रजींना जाऊन बुके देत होते ना, देतो ना। hmm. चांगले मुख्यमंत्री आहेत म्हणून म्हणत होते ना आता लगेच त्याच देवेंद्रजींना मुख्यमंत्री कसा फेलर प फेल झाला मुख्यमंत्री कसा अपयशी आहे हेच म्हणजे हे हे दु ही दुटप्पी भूमिका आहे आणि हे खरं म्हणजे हे रड रडगाणं आहे कायमचं रडत राहायचं सा। बाळासाहेबांनी आम्हाला रडायला नाही लढायला शिकवलेलं आहे ते म्हणून आम्ही त्यांचे विचार घेऊन पुढे चाललो आहे आणि लोकांनी देखील आम्हाला स्वीकारले